नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. मित्रांनो, महत्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे असा आहे की manoj jarange patil यांना राज्य सरकारच्या म्हणजेच कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक GR दिलेला आहे आणि त्या संदर्भात गॅझेट, हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या संदर्भात सुद्धा त्या ठिकाणी त्यामध्ये नोंद आहे. आणि विशेष म्हणजे जरांगे पाटलांना जो काही GR दिला यामुळं ओबीसी नेत्यांमध्ये सुद्धा खळबळ झालेली आहे आणि मराठा नेते जे काही आहेत स्वयंघोषित ते सुद्धा जरांगे पाटलांचा दिलेला GR हा मराठा समाजासाठी फायद्याचा नाही, काही अडचणी आहेत असं ते बोलतायत. जरांगे पाटलांनी त्यांना चांगल्या पद्धतीनं पत्रकार परिषद घेऊन दवाखान्यातूनच सुनावलेले. परंतु महत्वाचा मुद्दा असा आहे की छगनराव भुजबळ यांनी मात्र मुख्यमंत्री आणि राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या म्हणजेच राज्य सरकारच्या या निर्णयाला विरोध केलेला आहे आणि या GRच्या विरोधात आम्ही न्यायालयीन लढाई लढू, कोर्टात जाऊ असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय. जायला हरकत नाही, विरोध करायला हरकत नाही, पण छगनराव भुजबळ हे कॅबिनेट मंत्री आहेत आणि त्याच कॅबिनेट मंत्रिमंडळात आहेत ज्याचे प्रमुख मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadanvis आहेत. आता उपसमितीनं जर मराठा समाजाला आरक्षण GR जर काढला असेल राज्यपालाच्या सहीनं, तर हा मंत्रिमंडळानं दिलेला निर्णय आहे आणि त्याचे प्रमुख हे मुख्यमंत्री Devendra Fadanvis आहेत, म्हणजे राज्य सरकारनं घेतलेला हा निर्णय आहे आणि याला छगनराव भुजबळ ही विरोध करतायत, कोर्टाची भाषा करतायत. त्यांनी करावी, त्यांनी विरोधही करावा, पण ते मंत्री आहेत, संविधानिक पदावर आहेत आणि आपल्याच मंत्रिमंडळानं मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाला ते थेट माध्यमांच्या समोर विरोध करतायत आणि त्यामुळे त्यांना मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार नाही असं माझं स्पष्ट मत आहे. मित्रांनो, जरांगे पाटलांना जो काही GR दिला त्याविषयी अनेक चर्चा घडतायत, परंतु जरांगे पाटलांनी दवाखान्यामधून पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की मराठ्यांच्या फायद्याचा हा निर्णय झालेला आहे. थोडा थोडा करून मराठा समाज हा ओबीसी प्रवर्गात जातोय. पहिल्या आंदोलनाच्या वेळेला सुद्धा कोटी, 2 कोटी, 3 कोटीच्या आसपास समाज हा आता ओबीसी प्रवर्गात गेलेला आहे, कारण त्यांच्या कुणबीच्या नोंदी सापडल्यात आणि ते गेलेत. आणि आता हा जो काही दुसरा GR निघालेला आहे, या GRच्या माध्यमातून हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट हे जर या ठिकाणी लागू होत असेल तर आणखी 2 कोटी, 1.5 कोटी, 2 कोटी लोक हे मराठा बांधव हे पुन्हा ओबीसी प्रवर्गात येत आहेत असं जरांगे पाटील सांगतायत. जी काही गोष्ट, जो काही निर्णय घ्यायचा असेल तो हळूहळू घेणं गरजेचं आहे. त्यामुळे मराठा समाजातल्या स्वतःला अभ्यासक समजणाऱ्या काही मंडळींनी विनाकारण समाजाच्या डोक्यामध्ये वेगळं खूळ घालू नये, मतभेद करू नये, चुकीचा संदेश पोचू नये आणि जो निर्णय राज्य सरकारनं समाजाच्या हिताचा घेतलेला आहे त्याच्या विरोधात जाणीवपूर्वक बोलून आपले जे काही मत आहे ते विनाकारण व्यक्त करून संभ्रम निर्माण करू नये असं जरांगे पाटलांनी स्पष्टपणे सांगितलंय. जर कोणाचं ऐकून तुम्ही जर मराठा समाजामध्ये असा संभ्रम निर्माण करणार असाल तर मग मात्र आता आम्हाला तुमच्या विरोधात जाहीरपणे बोलावं लागेल, असा इशारा सुद्धा जरांगे पाटलांनी दिलाय. पण एकंदरीत छगनराव भुजबळ हे आता सरकारच्याच निर्णयाच्या विरोधात म्हणजे आपल्या सरकारच्या विरोधात बोलतायत मंत्री असताना, त्यामुळे त्यांना मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार नाही आणि त्यामुळे छगनराव भुजबळ हे येणाऱ्या काळामध्ये मंत्रिपदाचा राजीनामा देतील आणि ओबीसी समाजाच्या मागण्यांसाठी ते मैदानात उतरतील अशी अपेक्षा आहे. आणि माझं सुद्धा मत तसं आहे, कारण यापूर्वी जरांगे पाटलांच्या विरोधात बोलत असताना त्यांनी एल्गार सभा घेतल्या होत्या आणि एल्गार सभामधून त्यांनी जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या विरोधात आक्रमकपणे भाषण केलं होतं. त्यावेळेस सुद्धा आपण याच पद्धतीचं मत व्यक्त केलं होतं की संविधानिक पदावर असताना छगनराव भुजबळ एका समाजाला किंवा समाजाच्या कार्यकर्त्याला अशा पद्धतीची एल्गार सभा घेऊन बोलू शकत नाहीत. त्यावेळेस त्यांनी खुलासा केला होता की मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे दिलेला आहे आणि त्यामुळे मी माझे नेते अजितदादा पवार असतील, त्या तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, यांना मी माझा राजीनामा दिलेला आहे, तुम्ही तो मंजूर करा, पण मी माझ्या समाजासाठी बाहेर पडणारे, मी बोलणारे, असे कित्येक मंत्रिपद समाजासाठी मला कुर्बान करावं लागले तरी मी करेल, अशा पद्धतीचं वक्तव्य छगनराव भुजबळ यांनी केलं होतं. आणि आता तर थेट जरांगे पाटलांच्या मागणीनुसार मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात राज्य सरकारनं GR काढलाय, अनेक निर्णय घेतलेत आणि मराठा समाज मोठ्या संख्येनं कुणबीच्या नोंदी घेत ओबीसी प्रवर्गात दाखल झालेला आहे आणि या GRला छगनराव भुजबळ मंत्री असताना विरोध करतायत हे त्यांना शक्य नाही आणि त्यामुळे ते कोणत्याही क्षणाला राजीनामा मंत्री पदाचा देतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली जाते. सूत्राकडून सुद्धा आपल्याला अशी माहिती मिळते. याही पुढे जाऊन एक गोष्ट माझ्या लक्षात येते की आज कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक होती आणि तत्पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसची प्री कॅबिनेटची बैठक झाली. या बैठकीला छगनराव भुजबळ हे उपस्थित राहिले, परंतु त्यानंतर 5च मिनिटात होणाऱ्या कॅबिनेट बैठकीकडे त्यांनी पाठ फिरवलेली आहे आणि कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकून ते थेट बाहेर निघून गेलेले आहेत. त्यांनी नाराजी व्यक्त केली सरकारच्या या निर्णयाच्या विरोधात. याचा अर्थ असा दिसतोय की छगनराव भुजबळ यांनी कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्री कॅबिनेट बैठकीला उपस्थिती लावली, म्हणजे या ठिकाणी त्यांनी आपला राजीनामा पक्षाच्या नेत्याकडे दिलाय का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. कारण ते उपस्थित जर राहायचं नसतं तर ते आलेच नसते, परंतु ते आले, राष्ट्रवादीच्या प्री कॅबिनेटला ते उपस्थित राहिले, 5 मिनिटांनंतर ते कॅबिनेट बैठक सुरू होणार होती त्याच वेळेस ते बाहेर निघून गेले आणि त्यांनी या बैठकीवर बहिष्कार टाकलाय असं या ठिकाणी स्पष्टपणे दिसतंय, कारण ते अनुपस्थित राहिलेले आहेत. कदाचित न्यायालयीन लढाई मी लढणारे, कोर्टामध्ये जाणारे आणि ओबीसी नेत्यांची सगळ्यांची मी बैठक बोलवतोय, मी काही वकील बांधवांना बोलवतोय, त्यांच्याकडून या GRच्या संदर्भात मार्गदर्शन घेतोय आणि त्यानंतर आमचा लढा असेल किंवा विरोध असेल तो आम्ही जाहीर पद्धतीनं करतोय. कुठल्याही मुख्यमंत्र्याला असं कोणत्याही जातीला एखाद्या ओबीसी प्रवर्गामध्ये घालणं हे शक्य नाही, त्याला तो अधिकार नाही आणि कोणत्याही जातीला आरक्षण देणं हे मुख्यमंत्र्याच्या हातात नाहीये, तो मागासवर्गीय आयोगाकडे तो जाणं गरजेचं होतं, असं म्हणत त्यांनी थेट Devendra Fadanvis यांच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह निर्माण केलंय, त्यांना थेट विरोध केलेला आहे. एक मंत्री आपल्या मुख्यमंत्र्याच्या विरोधात असं थेटपणे तेव्हा बोलू शकतो जेव्हा तो त्या मंत्रिपदावर राहिलेला नसेल. याचा अर्थ असा आहे की छगनराव भुजबळ जर असं बोलत असतील आणि त्या निर्णयाच्या विरोधात कोर्टात जाण्याची भाषा करत असतील तर निश्चितपणे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांकडं म्हणजेच Ajit pawar यांच्याकडं, पक्षप्रमुखांकडं आपला राजीनामा दिलेला असू शकतो. याची अधिकृत माहिती आपल्याला मिळालेली नाहीये, परंतु छगनराव भुजबळ हे स्वाभिमानी नेते आहेत. ओबीसी प्रवर्गाच्या बळावरच ते राजकारण करतात आणि त्यामुळे अनेक वेळा त्यांनी ओबीसी बांधवांचं राजकारण किंवा आंदोलन हे विचारात घेऊनच आपली राजकारणाची दिशा बदललेली आहे. आणि त्यामुळं आता जर ओबीसीच्या आरक्षणावर गदा येत असेल किंवा मराठा समाजाला जर ओबीसी प्रवर्गामध्ये घेतलं जात असेल तर छगनराव भुजबळ हे ओबीसी प्रवर्गासाठी बाहेर पडतील, सत्ता सोडतील, ते सत्तेला लात मारू शकतात असं ते सातत्यानं सांगतायत आणि त्यांच्यासाठी समाजापुढं मंत्रिपद मोठं नाहीये. आणि त्यामुळं छगनराव भुजबळ हे मंत्रिपदाचा राजीनामा देऊन पुन्हा एकदा ओबीसीच्या आरक्षणाच्या सुरक्षेसाठी ते मैदानात उतरतील अशी भाषा या ठिकाणी बोलली जाते. आणि छगनराव भुजबळ तसा निर्णय घेतायत का, मंत्रिपदाचा राजीनामा त्यांनी दिलाय का किंवा दिला नसेल तर ते देतील का आणि ओबीसीच्या संरक्षणासाठी पुन्हा ते मैदानात उतरून जरांगे पाटलांना दिलेल्या जीआरच्या विरोधात रान पेटवतील का, आंदोलन करतील का, जाहीर सभा घेतील का, हे बघण्यासारखं आहे. कारण छगनराव भुजबळ यांनी सांगितलंय की आम्ही तालुकाभरामध्ये मिरवणुका काढणार आहोत, तालुका प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आम्ही बैठका घेणार आहोत आणि त्या ठिकाणी आमची भावना, आमची भूमिका आम्ही व्यक्त करणार आहोत. यातून एकच निष्कर्ष निघतोय, छगनराव भुजबळ हे मराठा समाजाला दिलेल्या जीआरच्या विरोधात आपली भूमिका घेत ओबीसी नेता म्हणून पुन्हा एकदा मंत्रिपदाचा राजीनामा देऊन मैदानात उतरतील आणि आंदोलन करतील असं या ठिकाणी चित्र दिसतंय. काय घडतंय याची इत्थंभूत माहिती सविस्तर पुन्हा DS न्यूजच्या माध्यमातून मी आपल्याला देईल. मला जी माहिती कळाली, माझं जे मत होतं ते मी व्यक्त केलंय. तुम्हाला काय वाटतंय की ओबीसी समाजाच्यासाठी छगनराव भुजबळ हे आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देतील का किंवा त्यांनी राजीनामा दिला असेल का आणि पुन्हा ते मैदानात उतरून सरकारच्या, आपल्या सरकारच्या विरोधात आंदोलन करतील का? तुमचं मत तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते, ती अत्यंत अभ्यास असते म्हणून आमच्यासाठी महत्वाची असते. मित्रांनो, DS news सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे सांगते, त्यामुळे हा व्हिडिओ, ही माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि समाज प्रबोधनाच्या कार्यात आम्हाला सुद्धा सहकार्य करा. DS न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि पुन्हा नवीन विषय, नवीन माहिती घेऊन आपल्या समोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.